नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा विधानसभा मतदारसंघातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. परंडा भुम वाशी विधानसभा मतदारसंघातून पहिली उमेदवारी जाहीर. बळीराजा शेतकरी संघटनेचे राज्य संपर्क प्रमुख रमेश गणगे परंडा भुम वाशी मतदारसंघातून निवडणूक लढणार. संघटनेचे अध्यक्ष नितीन बागल यांनी पंढरपूर येथील कार्यक्रमात जाहीर केली गणगे यांची उमेदवारी. बळीराजा शेतकरी संघटनेचा वर्धापन व पुरस्कार वितरण सोहळा पंढरपूर येथे संपन्न.
आज बळीराजा शेतकरी संघटनेच्या माध्यमातून तुम्ही अशा क्रांतिकारी लोकांचे पुरस्कार चे सत्कार करत आहात, पुरस्कृत त्यांना करत आहात, त्याबद्दल तुमचे आभार मानते. आणि
आम्ही आज भूम परंडा वाशिम मतदारसंघामध्ये आमचे राज्याचे प्रमुख, राज्य संपर्क प्रमुख रमेश मामा गणगे यांना उमेदवारी जाहीर करतोय.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. बळीराजा शेतकरी संघटनेचा दुसरा वर्धापन दिन व पुरस्कार वितरण सोहळा रविवार दिनांक 25 ऑगस्ट रोजी सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पंढरपूर येथील विठ्ठल इन सभागृहामध्ये पार पडला. यावेळी संघटनेचे अध्यक्ष नितीन बागल यांनी परंडा भूम वाशी विधानसभा मतदारसंघातून रमेश गणगे यांची उमेदवारी जाहीर केली. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे हरिभक्तपरायण गहिनीनाथ महाराज औसेकर, खासदार प्रणिती शिंदे, भगीरथ भालके, कल्याणराव काळे, दिलीप बापू धोत्रे, नागेश फाटे, राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे उस्मानाबाद धाराशिव जिल्हा अध्यक्ष राहुल बनसोडे, टाकळीचे सरपंच कृष्णा चौधरी, राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेलचे जिल्हा कार्याध्यक्ष डॉक्टर नवनाथ वाघमोडे, राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा सरचिटणीस घनश्याम शिंदे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
आमचे संस्थापक अध्यक्ष नितीनजी बागल साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्याचं या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तरी सर्व आलेल्या पुरस्कार विजेत्यांचं या ठिकाणी बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने या ठिकाणी सर्वांचं सहर्ष स्वागत.
यावेळी बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलंय. यावेळी राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे उस्मानाबाद जिल्हा अध्यक्ष राहुल बनसोडे, तानाजी सोनवणे, ताई लांडे, पूजा कोकणे, छाया जोगदंड, कांचन देवकर, श्रीमती गपाट, आप्पासाहेब तरटे, सुरेश पाटील, नवनाथ कसबे यांच्यासह 100 जणांना पुरस्कार देण्यात आले.
या ठिकाणी.
यावेळी बळीराजा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष नितीन बागल, सचिव रामदास खराडे, महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख रमेश गणगे यांच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
आणि आपापल्या गावात, आपापल्या तालुक्यात आपण सगळे समाजकार्याच्या माध्यमातून ठसा उमटवत आहात. ही अतिशय अवघड बाब असते. परिस्थितीवर मात करून तुम्ही त्या त्या ठिकाणी एक चळवळ निर्माण करताय, त्याबद्दल तुमचे मनापासून अभिनंदन करते. प्रवाहाच्या विरोधात तुम्ही खरं तर हे काम करत आहात आणि रोज लोक तुमच्याकडे येऊन कदाचित तुमचे धन्यवाद मानत नसतील, आभार मानत नसतील, तरीही काम करणं अवघड गोष्ट असते. पण तरी एक आतला आवाज असतो जो आपल्याला सांगत असतो की जा पुढे, मी तुझ्या पाठीशी आहे, तू चल. आणि तुमच्या कामाच्या माध्यमातून एक ठिणगी पेटत असते समाजामध्ये आणि समाजामध्ये कळत न कळत बदलाव घडत असतो. हे मला तुम्हाला या व्यासपीठावर सांगावंसं वाटतं. रोज कळत न कळत तुम्ही बऱ्याच जणांना प्रोत्साहन देत असता, हे पण मला तुम्हाला सांगावंसं वाटतं. सगळ्यांना यूट्यूबवर किंवा टीव्हीवर किंवा कॅमेरावर येण्याची संधी मिळत नाही, पण यूट्यूब, कॅमेरा आणि टीव्ही हे सगळं नसतं, हे महत्त्वाचं आहे. आणि ज्या गावात तुम्ही ते काम करत आहात, ज्या क्षेत्रात तुम्ही ते काम करत आहात, तिथे जरी तुम्ही एका तुमच्या कामाच्या माध्यमातून जरी एका माणसाच्या आयुष्यात फरक पडतो, तेव्हा त्या ठिकाणी क्रांती घडत असते. आणि ह्याची जाणीव नेहमीच तुमच्या मनात असू दे. आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत. आज बळीराजा शेतकरी संघटनेच्या माध्यमातून तुम्ही अशा क्रांतिकारी लोकांचे पुरस्कार चे सत्कार करत आहात, पुरस्कृत त्यांना करत आहात, त्याबद्दल तुमचे आभार मानते आणि मला ह्या कार्यक्रमासाठी बोलवलं त्याबद्दल तुमचे अभिनंदन मानते. आणि शेतकऱ्यांचा जो आवाज आहे तो नक्की 100% संसदेत मांडण्यात मी आपल्या सोबत आहे आणि यशस्वीरित्या तो मांडीन असं मी तुम्हाला शब्द देते आणि आपली रजा घेते. धन्यवाद.
बळीराजा शेतकरी संघटनेचा राज्य प्रमुख मी नितीन बागल. आज पंढरपूर येथे बळीराजा शेतकरी संघटनेचा दुसरा वर्धापन दिनाचा कार्यक्रम एकदम उत्कृष्ट असा झाला. या कार्यक्रमामध्ये जवळजवळ 100 पुरस्कार या महाराष्ट्रामध्ये साहित्यामध्ये असेल, इतर कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिला भगिनी असतील, पुरुषांना देण्याचं काम बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीनं आज पंढरपूर येथे झालं. विठ्ठलाच्या नगरीमध्ये आज एवढा मोठा कार्यक्रम, इतका जबरदस्त कार्यक्रम या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये कधीच कोणी घेतला नव्हता. एवढा मोठा कार्यक्रम आम्ही बळीराजा शेतकरी संघटनेच्या माध्यमातून घेतला. या उद्याच्या विधानसभेच्या निमित्तानं बळीराजा शेतकरी संघटनेचा पहिला उमेदवार म्हणून आम्ही आज भूम परंडा वाशिम मतदारसंघामध्ये आमचे राज्याचे प्रमुख, राज्य संपर्क प्रमुख रमेश मामा गणगे यांना उमेदवारी जाहीर करतोय. आणि नुसती जाहीर करून उमेदवारी नाही, या उमेदवारीचा 100% यामध्ये विचार करून या तालुक्यामध्ये 100% विजय खेचून आणायचं काम संघटनेच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. कारण दीनदलित असतील, बळीराजा शेतकरी संघटनेचं काम हे महाराष्ट्रामध्ये कसं केलं जातं याचं प्रायश्चित्त द्यायचं असेल तर या मतदारसंघाला आम्ही गृहीत धरून या मतदारसंघामध्ये आम्ही बदल घडवणार आहोत. सत्ताधाऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचं काम बळीराजा शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही करतोय आणि करणार आहोत. मामांना आज उमेदवारी जाहीर करताना आनंद वाटतो. चळवळीमध्ये काम करत असताना सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या बाजूने लढाई उभा करायचं काम मामाने मागच्या 4-5 वर्षापासून केलं आणि त्याचं फलित म्हणून उद्याच्या विधानसभेमध्ये या मतदारसंघामध्ये आम्ही आमचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही.